हॅलो, कोण गजानन कदम का?
हो, बोला की.
अ, राम राम.
राम राम राम.
Baliraja यूट्यूब चॅनलकडून बोलतोय.
बरं बरं बरं, धन्यवाद.
ते तुमचं फेसबुक फेसबुकला पोस्ट बघितली, व्हिडिओ बघितला.
हो हो, ती कर्जमाफीसाठी.
हां, तुम्ही कर्ज माफीसाठी टाकलेलं आहे.
हां. हं. हो हो हो.
हं.
हं.
तर तुमच्याकडे कोण्या बँकेचं कर्ज आहे?
हां, एस बी आय.
किती आहे?
दीड लाख रुपये.
हां हां.
हं. ती आजी दादा.
अ, नोटीस आली का कोण्या बँकेची?
हां.
कर्ज भरा म्हणून नोटीस आली का बँकेची तुम्हाला?
हां, नोटीस आली, त्यामुळं व्हिडिओ टाकला होता.
हां हां. हं, हं.
हं.
आता काल अजित पवारनं सांगले शेतकऱ्याला एकतीस तारखेच्या आत कर्ज भरा.
अहो, ते आजीदादाचा नुसता मनाचा वादा आहे. आजीदादा मनाचा वादा, कोणतीच कामं नाही त्याची बरोबर.
हं, हं. हं, हं.
हा.
फडणवीस तर मागच्या याला आता सांगू लागलं की जोरजोरात.
हा. आल्या आल्या शेतकऱ्याचा सातबारा करू म्हणे, याचा कुठे गेला सातबारा कोरा करणं? हा. आज एक आज मी आज मी एक दिव्यांग बोलतोय.
हो, कोरा करू कोरा करू म्हणू लागलं ना.
माझ्या आईचं नाव दीड लाख रुपये कर्ज आहे.
हां हां.
मी कसं फेडायचं?
हां हां.
क रान कोरडवाहू आहे, कवा पिकत येते कवा पिकत नाही.
हं, हं. तुमच्या दीड लाख कर्ज आहे. कर्ज सध्या परिस्थिती नसली तर तुम्ही कर्ज भरू नका एक रुपया.
हां. नाही नाही नाही, बिकट लई परिस्थिती आहे. ते आजी दादा तर म्हणले एकतीस तारखेपर्यंत तुम्ही बँकेला कर्ज भरा.
हं, हं.
आजी दादा सांगतो, आजी दादा तुम्ही आमची परिस्थिती बघल्या, तुम्हाला स्वतः कान काय आहे काय नाही.
हं, हं.
शेतकरी कोणाचा जगतो कोणाचाच नाही, कवा पिकता तर कवा पिकत नाही.
हं, हं. हं, हं.
हा, काय आहे तुम्ही सांगा.
हं, हं.
तुम्ही तुमचे एवढा मोठाले बंगले, तुम्ही दिव्यांगासाठी करू शकत ना, सामान्यासाठी करू शकत ना, तर तो करू शकता कोणासाठी मग?
हं. हं. हं, हं. हं, हं.
हा, तुम्ही आता प्रचंड मताने आम्ही निवडून दिलं आहे. तुमच्या तर घोषणा आतापासूनच करीत आहात तशी.
हो ना. हं, हं.
हं.
निवडणुकीच्या आधी म्हणले होते आम्ही सातबारा कोरा करू कोरा करू. आता अजितदादा काल म्हणतात एकतीस तारखेला कर्ज सरसकट भरून टाका शेतकऱ्यांनी.
नाही ना, आजी दादा मनाचा वादा, आजी दादा खोटा आहे.
हं, हं.
आजी दादा काही भरोसा राहिला नाही.
हं, हं.
आज तुम्ही सांगा आम्ही जगाचं कसं? आज मला वडील नाही तर मला कोणाचाही आधार नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं.
मायबाप सरकार देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला सुद्धा सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा म्हणले की आल्या आल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा.
हं, हं. हं, हं.
आज आज काय झालं? आज नोटीस येत आहे मला कर्ज भरा म्हणून.
हं, हं.
कोण्या रूपात कर्ज भरा?
हं, हं.
माझ्याकडे आत्महत्याशिवाय पर्याय नाही.
हं, हं. तसं आत्महत्या वगैरे काही करू नका तुम्ही. कर्ज एक रुपया सुद्धा भरू नका. अजितदादाला सांगा आमच्या ज्याने एक रुपया सुद्धा करणं भ कर्ज भरणं होत नाही. तुम्ही निवडणुकीमध्ये आश्वासन कशाला दिलं आम्हाला?
हॅलो.
हां, बोला की.
कर्ज भरणं होत नाही म्हणावं सरळ नोटीस जरी आली बँकेत.
हां, नाही आपल्याच्यानं स कर्ज भरणंच होत नाही. आपण खूप गरीब आहे, आपण करून खाणारा माणूस आहे.
हं, हं. हं, हं.
शेतात पिकत ते को पिकत नाही.
हं, हं.
हां, को कोणा रूपानं फेडत, कोणा रूपानं भरायचं कर्ज?
हं. हं, हं.
हां, पुन्हा आपण आपण का मी हा वडील नाहीत, कोणाचा सहारा नाही.
हं. हं, हं.
अजितदादाला एवढं कळलं. हां,
हं, हं. फडणवीसनं आश्वासन दिलं होतं का? आता बच्चू भाऊ कडू त्या दिवशी उपोषणाला बसले होते रायगडावर, रायगडच्या पायथ्याशी.
नाही ना, बच्चू भाऊंना सुद्धा त्यांना फोन लावला होता.
हं, हं.
दिव्यांगासाठी बसले होते बच्चू भाऊ, शेतकऱ्यांसाठी बसले होते.
हं.
देवेंद्र फडणवीस स्वतः म्हणजे येणाऱ्या तीन तारखेला तुमचा समदे कामं मी करून टाकतो.
हो, बैठक लावा म्हणले.
तर काय अजितदादा स्वतः म्हणले की तुम्ही एकतीस मार्चपर्यंत तुम्ही तुमचे कर्ज भरून टाका.
हं, हं.
तर अजितदादा सांगा, तर आम्ही कोणा रूपात कर्ज भरायचं तुम्ही सांगा.
हं, हं. हं, हं.
तुमच्या चॅनलला सांगा.
हो हो आमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, पण तुम्ही कर्ज भरू नका, एक रुपया ताण घेऊ नका.
हो.
कोणत्याही बँकेचं जरी कर्ज असेल तर भरू नका, कारण की परिस्थिती नाही सध्या शेतकरी बांधवांची कर्ज भरायची.
नाही. नाही.
राज्य सरकारनं आश्वासन दिला नसलं तर आम्ही कर्ज भरीत होतो म्हणा. होय.
मॅनेजर आले तर माझ्याकडे आत्महत्या शिवाय पर्याय दुसरा काही नाही.
हं, मॅनेजर आले तरी चाल, त्या रेकॉर्ड करा दिला मला, आमच्या त्यानं कर्ज भरणं होत नाही.
हो, धन्यवाद.
हं, हं. हो, चालतंय.
हो.